मी समाजसेवक काकासाहेब बाबुराव राठोड, संस्थापक बहुजन जननायक बहुउद्देशीय सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य, उस्मानाबाद धाराशिव, चाळीस लोकसभा उस्मानाबाद मतदारसंघातून चार लाख लोकांचा बदल करण्यासाठी मी पुढील दोन दिवसामध्ये मी स्वतः उस्मानाबाद लोकसभा ह्या मतदारसंघात स्वतः फिरणार आहे आणि जनजागृती करणार आहे. मतदारामध्ये परिवर्तन आणण्यासाठी आणि आपला स्वतःचा चांगला उमेदवार आणि आपलं काम करून देणारा उमेदवार निवडण्यासाठी मी स्वतः स- काम करणार आहे आणि त्यांच्या संग मिळून खांद्याला खांदा लावून सहकार्य करणार आहे. माझ्या जनतेचा जर माझ्यावर विश्वास असेल तर जनता मला सपोर्ट करेल आणि मी जनतेच्या पाठीमागं मरुस्तोर सतत राहणार आहे आणि राहणार आहे आणि र सतत राहणार आहे. ही माझी कळकळून जनतेला विनंती आहे की मी सहा दिवसापासून, आता येईल त्या सहा दिवसापासून मी काम करणार आहे आणि ही आपण स्वतः आणि माझ्या उस्मानाबाद जिल्ह्यातील जनतेनं लक्षात ठेवावं आणि आपलं बदल घडवण्यासाठी मी स्वतः येत आहे आणि माझ्या संस्थेचे मी सदस्यत्व या सदस्य तीन लाख पंच्याऐंशी हजार पाचशे पंचेचाळीस असे एवढे सदस्य मी तयार केलेले आहेत और अजून करत राहणार आहे. तर ह्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. ज्याला आपल्याला आपल्या जनतेचा काम करल, जे आपल्या जनतेसाठी सतत पळल, जे शेतकऱ्यासाठी, जे बेरोजगार आणि जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना काम देण्यासाठी जे खासदार असो या कोण प्रतिनिधी असो, जो सतत पळल आणि सतत झटल त्या उमेदवाराला आम्ही निवडून देण्यासाठी मी स्वतःहून मी निर्णय घेणार आहे आणि मी आपल्या जनतेसमोर येणार आहे. आणि ज्या टायमाला मी येईन त्या टायमाला जो उमेदवार माझ्या संग असेल त्या उमेदवारासंग मी असन, त्या उमेदवाराला मी वचन दिले असेल की बाबा माझ्या जे काय भोळी जनता आहे, माझी भोळी जनता, माझी शेतकरी जनता, त्या जनतेचं कल्याण करावं आणि जनतेला जी हवं आहे तेवढं त्यांनी त्यांचं चांगलं करावं हीच माझी तेवढी विनंती आहे. बस एवढं बोलून मी माझं जय महाराष्ट्र, जय हिंद.